वाटेल तसे निर्णय घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो सुप्रीम कोर्टाने सांगितलं मराठा समाज हा सामाजिक दृष्ट्या मागा असं नाही म्हणून तो ओबीसी मध्ये घेता येत नाही हे त्या मंत्र्यांनी ठरवलं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं हा त्यांचा शहाणपणा आहे चांगलपणाच आहे की असं आहे मी याच्यावर जास्त भाष्य करणार नाही परंतु एकदा हैदराबाद गॅझेट या प्रमाणे वाटेल तसे निर्णय घ्यायला सुरुवात झाली की मग आपण अनेक संकटांना आपोआपच आमंत्रण देतो अनेक प्रश्न जे उपस्थित होतात हा त्याचा अर्थ आहे आतापर्यंत अनेक लोक जे आहेत अधिकारी निर्माण झाले मंत्री मुख्यमंत्री निर्माण सगळे निर्माण झाले काय सुप्रीम कोर्टाने सांगितलं मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागा असं सा नाही म्हणून तो ओबीसी मध्ये घेता येत नाही हे त्या मंत्र्यांनी ठरवलं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं हा त्यांचा शानपणा आहे चांगलपणा आहे आता त्यांनी केलं नाही त्याच्यामुळे हे प्रश्न आले नव्हते आता त्या ज्या मी तर म्हणा ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात झाली तीन चार दिवस त्यापोटी जे काही निर्माण झालं त्याला आता हे वेगवेगळे निघतील वेगवेगळ्या त्या गोष्टी आता कुठतील चिरली दाखवले तर ही तर काम या आता आमची ही समिती जी आहे ना ही मंत्रिमंडळ समितीच आहे आणि याचा सगळा रिपोर्ट हा मुख्यमंत्र्यांकडे जाणार आणि काय आमच्या समितीचं म्हणणार ते सुद्धा त्यांच्यासमोर मांडणार

कोण काय हे त्यांना तुम्ही विचारलं मला काय माहिती एवढं काय की आमचं नुकसान होत आहे ओबीसी समाजाचं नुकसान होत आहे एवढं मी निश्चित म्हणून बोलतो